नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकरी आपल्या पिकांचं विमा संरक्षण काढतात. मित्रांनो, पाठीमागच्या जवळपास दीड वर्षापासून एक रुपयामध्ये महाराष्ट्रामध्ये पीक विमा काढला जात आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की जो अग्रिमचा पंचवीस टक्के विमा असतो तर तो गव्हर्नमेंट देत असते, त्यामध्ये राज्य सरकारचा काही हिस्सा असतो तर केंद्र सरकारचा काही हिस्सा असतो. यामधील मित्रांनो परभणी जिल्ह्याचा जो काही आदेश आहे, कलेक्टर साहेबांनी आदेश काढला होता. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातला जो पण काही विमा आहे तर तो कलेक्टर ऑफिसवरून मंजूर असून देखील जवळपास सव्वा लाख शेतकरी या विम्याची प्रतीक्षा करत आहेत. मग हा विमा त्यांना नेमका का मिळालेला नाहीये व एकंदरीत सांगायला गेलं तर हे नेमकं अपडेट काय आहे? मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये विम्याचं वितरण झालं का नाही किंवा विमा कधी मिळणार आहे, अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्याकरता त्या अपडेट्स पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता पाहूया नेमकं विम्याचं अपडेट काय आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे लोकमत वृत्तपत्र पाहू शकता. विमा कंपनीचे राज्याकडे बोट, कलेक्टरांच्या आदेशाचं काय? तर मित्रांनो, अग्रिम मिळेना सव्वा सात लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. कारण मित्रांनो, जवळपास पंचावन्न दिवसापूर्वीच कलेक्टर साहेबांनी नोटिफिकेशन काढलं होतं, तरीसुद्धा एवढे शेतकरी विम्यापासून वंचित आहेत. तर मित्रांनो, आपण पूर्णपणे व्हिडिओ समजून घेऊया, पण त्या अगोदर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेली नुकसान भरपाई म्हणून जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम विमा आतापर्यंत मिळणे आवश्यक होते. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पंचावन्न दिवसांचा कालावधी उलटला असून सुद्धा त्याचे विमा कंपनीकडे कानाडोळा केल्याचे दिसून येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी जवळपास साडेचार लाख हेक्टर क्षेत्रावरील पिके नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षित केली होती. पेरणी झाल्यानंतर पिके बहरली, परंतु सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात अतिवृष्टीसह ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसाने खरीपातील सोयाबीन, तूर, मूग, उडीद आदी पिकांची वाट लावली. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकावर केलेला खर्चही निघाला नाही. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा पंचनामा केला आणि त्या सर्वेक्षणानंतर तीस सप्टेंबर रोजी पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना तत्काळ मिळावा असे आदेशही परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी विमा कंपनी संदर्भात अधिसूचना काढून जवळपास पंचावन्न दिवस झाले तरीही विमा कंपनीकडून राज्य सरकारचा विमा हप्ता न मिळाल्याचे कारण विमा कंपनी देत आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकार हा जो काही हप्ता आहे तर तो विमा कंपनीकडे नेमका कधी देईल अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, शेतकऱ्यांना हे पैसे अद्यापही मिळालेले नाहीत. कारण मित्रांनो, आपण जर पाहिलं तर केंद्राचा हिस्सा मिळालेला आहे, परंतु जो राज्य सरकारचा हिस्सा आहे तर तो आतापर्यंत मिळालेला नसल्याकारणाने शेतकरी अजून देखील पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यापासून वंचित आहेत. बाकी मित्रांनो, राज्य सरकारच्या या कामगिरीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि तुमच्याही जिल्ह्याचे असेच अपडेट पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.